ही कथा आहे समीक्षाची, जी आपल्या नवऱ्याच्या सहवासासाठी तडफडत होती. तिला तिचा एकटेपणा खायला उठत होता. तिच्यापेक्षा वयाने मोठ्या असलेल्या एका पत्रकाराशी तिचं लग्न झालं होतं. लग्नाच्या काही वर्षानंतर समीक्षा तारुण्याच्या शिखरावर पोहोचली होती, तर तिचा नवरा त्याच्या उतरत्या वयाकडे. कठोर मेहनतीने तो प्रेसचा मॅनेजर बनला होता. आता त्याच्याकडे सर्व काही होतं, एक सुंदर बायको आणि खूप सारी संपत्ती. पण इतकं असून सुद्धा त्याचं कुटुंब अपूर्ण होतं. त्याचं म्हणणं होतं की एका मुलाशिवाय कुटुंब पूर्ण होत नाही. समीक्षाचं याआधी एक मिसकॅरेज झालं होतं आणि त्याच्या काही दिवसानंतरच समीक्षाची मोठी बहीण हृदयविकाराच्या झटक्याने मरण पावली होती. तिची बहीण समीक्षाच्या खूपच जवळची होती, त्यामुळे तिच्या जाण्याने समीक्षा खूपच एकटी पडली होती. तिला आधाराची खूप गरज होती. पण विशाल त्याच्या कामातच व्यस्त असायचा. तो समीक्षाला वेळ देऊ शकत नव्हता. दिवसभर ती घरात एकटीच राहायची. दिवसभर ती टीव्ही बघत बसायची, पुस्तक वाचायची आणि इंटरनेटवर आपला वेळ घालवायची. या सगळ्या गोष्टी तिच्या मानसिक आणि शारीरिक गरजा पूर्ण करू शकत नव्हत्या. पण विशालकडे इतका वेळ नव्हता की तो त्याच्या बायकोसोबत थोडा वेळ घालवू शकेल. त्याच्यावर कामाचं खूपच प्रेशर होतं. त्याला समीक्षाशी बोलायला सुद्धा वेळ मिळत नव्हता. विशाल जेव्हा ऑफिसला निघून जायचा तेव्हा समीक्षा फेसबुकवर वेळ घालवत होती आणि आजकाल ती एका सुशांत नावाच्या अनोळखी व्यक्तीशी बोलायची. त्या व्यक्तीच्या प्रोफाईलवर त्याचा फोटो नव्हता. समीक्षानेही एका दुसऱ्या नावाची फेक I D बनवली होती. हळूहळू त्या अनोळखी व्यक्तीशी बोलत बोलत ती अनुभव करत होती की जसं की तिचा एकटेपणा गायब होत चालला आहे. ती रोज संध्याकाळी त्या अनोळखी व्यक्तीशी बोलत होती. पण विशालला या गोष्टीचा काही फरक पडत नव्हता की समीक्षा लॅपटॉपवर जास्त वेळ का घालवते. ही तर त्याच्यासाठी एक समाधानाची गोष्ट होती. त्याला त्याच्या नवरा असलेल्या जबाबदारीतून मुक्ती मिळाली होती. आता तो निवांत त्याचं काम करू शकत होता. सुशांत आणि समीक्षा यांच्या खोट्या प्रोफाईलशिवाय त्यांच्यात जे काही बोलणं होत होतं ते सर्व काही खरं होतं. ते दोघे एकमेकांना जे मेसेजेस लिहायचे त्या त्यांच्या खऱ्या भावना होत्या आणि हीच गोष्ट गंभीर होती. वेळ जाईल तसं त्यांचं बोलणं वैयक्तिक होऊ लागलं. सुशांत आणि समीक्षा एकमेकांच्या ओळखीशिवाय त्यांना एकमेकांबद्दल सर्व काही माहीत झालं होतं. सुशांत परदेशात राहायचा. तिथे तो एका कॉलेजमध्ये लेक्चरर होता. तो समीक्षाला सांगत होता की त्याचा वेळ जास्त करून कॉलेजमध्ये जायचा, त्यामुळे त्याला घरी एकटं राहायला आवडत असे. तेव्हा समीक्षा त्याला लिहिते की तुझा एकटेपणा तुझा निर्णय आहे, पण माझा एकटेपणा एक मजबुरी आहे जी की माझ्यावर लादली गेली आहे. त्या दोघांच्या एकटेपणात सामायिक अंतर होतं.
एक दिवस सुशांतने तिला सांगितलं की तो एका सेमिनारसाठी मुंबईला येत आहे आणि त्याला वाटत होतं की समीक्षाने त्याला एकदा भेटावं. आजकाल समीक्षा तिच्याच धुंदीत असायची. विशालला वाटत होतं की मिसकॅरेज आणि तिच्या बहिणीला गमावल्यामुळे समीक्षा एकटी पडली आहे, म्हणून तो त्याच्या मोठ्या बहिणीला पुष्पा आणि तिच्या नवऱ्याला चेतनला घरी बोलवतो. त्याने समीक्षाला याबद्दल काही सांगितलं नव्हतं. विशालच्या बोलण्यावर चेतन आणि त्याची बायको पुष्पा आले होते. त्यांच्या येण्याने समीक्षाला थोडं बरं वाटलं. चेतन शेअर मार्केटचं काम करत होता. इथे आल्यानंतरही एका पक्क्या एजंटप्रमाणे त्याने काम सुरू केलं होतं आणि त्याने विशालकडून इन्व्हेस्टमेंटसाठी पाच लाख रुपये घेतले होते. चेतन एक बेईमान व्यक्ती होता. त्याच्यासाठी इमानदारी आणि भरोसा या दोन्हीची काही किंमत नव्हती. तो तर इथे ठरवूनच आला होता की विशालला इन्व्हेस्टमेंटसाठी फसवण्याच्या इराद्याने. चेतन जितका हुशार होता तितकीच त्याची बायको पुष्पा खूप भोळी होती. तिला दुनियादारीची इतकी समज नव्हती. आणि शेवटी तो दिवस जवळ आला. समीक्षा सुशांतला भेटण्यासाठी आतुर झाली होती. ती तिच्या मैत्रिणीसोबत सुशांतला भेटायला एअरपोर्टवर जात होती. तिच्या मैत्रिणीसाठी ही एक गोष्ट आश्चर्याची गोष्ट होती की समीक्षाचा कोणीतरी प्रियकर असेल. त्या दोघी एअरपोर्टवर पोहोचल्या, पण एक अडचण होती. त्या सुशांतला कशा ओळखणार? त्यांनी कधीही एकमेकांना पाहिलंही नव्हतं. बाहेर पडत असलेल्या प्रत्येक पुरुषाकडे त्या पाहत होत्या. थोड्या वेळानंतर त्यांना असं वाटलं की आता कोणी येणार नाही. खोट्या आयडीवाला प्रियकरही खोटाच असणार. तेवढ्यात एक मुलगा समीक्षाला भेटतो. तो बघता क्षणी समीक्षाला ओळखतो, पण समीक्षाला त्याला बघून थोडा धक्काच बसतो, कारण एक लेक्चरर असून सुद्धा तो खूप यंग होता. सुशांतला भेटायला जाण्याअगोदर समीक्षाने कधी विचारही केला नव्हता की ती त्याच्याशी शारीरिक रिलेशन ठेवेल, पण भावनेच्या भरात ती स्वतःला थांबवू शकली नाही. दोघे एकत्र आले, पण त्यानंतर समीक्षा भानावर आली आणि तिला तिच्या या केलेल्या कृत्यावर स्वतःची खूपच लाज वाटू लागली. तिला एक धोकेबाज असल्याचा त्रास होत होता. घरी आल्यानंतर ती खूप बेचैन होती, पण तिची बेचैनी इतक्या लवकर संपणारी नव्हती. अजून खूप काही होणं बाकी होतं. ती बाथरूममधून आंघोळ करून बाहेर आली तेव्हा तिच्या घराच्या हॉलमध्ये सुशांत होता. इतक्यात तिथे विशालही आला आणि त्याने सांगितलं की हा माझा मावशीचा मुलगा आहे, तो त्याच्या सेमिनारसाठी इथे आला आहे. सुशांत विशालच्या मावशीचा मुलगा होता. त्याचं खरं नाव हर्ष होतं. तो एक आठवडा इथेच राहणार होता आणि नंतर अमेरिकेला परत जाणार होता. समीक्षाने हर्षला अगोदर कधी पाहिलं नव्हतं, त्यामुळे तिला माहीत नव्हतं की तो विशालच्या मावशीचा मुलगा आहे. तसं पाहता तो तिचा नात्याने दीर लागत होता.
हर्षला घरात बघून समीक्षाच्या पायाखालची जमीनच सरकली. त्या दिवशी समीक्षाचा मूड खूपच खराब होता. हा काही योगायोग असू शकत नव्हता की तिने ज्या मुलासोबत ऑनलाईन अफेअर केलं तो तिच्या नवऱ्याचा लहान भाऊ निघेल. तिला वाटलं की हर्षला माहीत होतं म्हणून त्याने जाणून बुजून तिच्याशी ऑनलाईन अफेअर सुरू केलं आणि त्याचं सगळं प्रेमळ बोलणं त्याच्या खोट्या आयडीप्रमाणे खोटं होतं. दोघांच्याही आयडिया खोट्या होत्या. त्यात ना कोणाचं खरं नाव होतं ना फोटो. त्यामुळे त्याने जाणून बुजून हे सगळं केलं असेल याचे चान्सेस खूपच कमी होते. त्यांचं भेटणं एक योगायोग होता. समीक्षाला उदास बघून विशालला असं वाटत होतं की त्याने त्याच्या मावशीच्या मुलाला तिला न सांगता इथं राहायला बोलावलं म्हणून ती चिडली आहे. विशाल समीक्षाला समजावत होता की मी जेव्हा लहान होतो तेव्हा मावशीनेच मला सांभाळलं, माझं शिक्षण पूर्ण केलं आणि म्हणूनच मी हर्षला इथे एका आठवड्यासाठी राहायला बोलवलं आहे. मुंबईत तो कोणालाही ओळखत नाही. फक्त एका आठवड्याची तर गोष्ट आहे. पण समीक्षेच्या उदासीचं कारण काही वेगळंच होतं. समीक्षा हर्षसोबत नीट वागतही नव्हती. तिला वाटत होतं की हर्षने इथून निघून जावं. तेव्हा विशाल तिला सांगतो की हर्ष माझा लहान भाऊ आहे आणि तो पहिल्यांदाच इथे आला आहे. तू त्याच्याशी नीट वागली नाहीस तर त्याला किती वाईट वाटेल. विशाल सांगत होता की कमीत कमी माझ्यासाठी तरी त्याच्याशी नीट वाग. रात्री विशाल समीक्षाला सांगतो की तू हर्षकडे जा आणि त्याला काय पाहिजे काय नको ते बघ. विशालच्या सांगण्यावरून ती खोलीत जाते आणि ती त्याला सांगते की उद्याच्या उद्या तू सामान घेऊन इथून निघून जायचं. पण थोड्या वेळाने तिला तिच्या बोलण्याचं वाईट वाटतं म्हणून ती परत हर्षच्या खोलीत जाते. पण हर्ष खोलीत नव्हताच. तिला वाटतं की तिच्या अशा बोलण्याने तो आत्ताच निघून गेला आहे आणि ती त्याला शोधायला फ्लॅटच्या बाहेर येते. ती टेरेसवर जाते. हर्ष तिथे होता. ती त्याच्या जवळ जाते तेव्हा हर्ष तिला सांगतो की खरंच मला माहीत नव्हतं की तू विशालची बायको आहेस. त्याचं ते बोलणं ऐकून समीक्षा त्याला मिठी मारते आणि सांगते की मला तुझ्या बोलण्यावर विश्वास आहे आणि ती सांगते की मी तुझ्याशिवाय राहू नाही शकत. आता समीक्षा हर्षसोबत चांगलं वागत होती. हे बघून विशालला खूपच आनंद झाला होता. पण त्याला माहीत नव्हतं की त्या दोघांमध्ये काय चाललं आहे ते. आज चेतन पुष्पा दोघे त्यांच्या घरी निघून गेले. विशालही कामासाठी बाहेर गेला होता. घरात समीक्षा आणि हर्ष दोघेच होते. या वेळेची संधी साधून ते दोघे पूर्ण एकत्र येतात. दोन दिवसानंतर विशाल हर्षला सांगत होता की चेतनने त्याच्याकडून जे पाच लाख रुपये घेतले होते ते त्याने मार्केटमध्ये घालवले. तेव्हा हर्ष त्याला सांगत होता की तुम्ही त्याच्यावर पोलीस कंप्लेंट करायला हवी.
पण विशाल सांगतो की त्याने मला फसवलं, हा त्याचा स्वभाव होता, पण आता तो माझ्याकडे परत येऊ शकत नाही, कारण त्याने माझा विश्वास गमावला आहे. त्यांचं हे बोलणं ऐकून हर्षला वाटतं की कदाचित विशाल हे त्यालाच बोलत आहे. हर्षलाही त्याच्या कृत्याची लाज वाटू लागली की तो त्याच्या भावाचा विश्वासघात करत आहे. त्याच्या सेमिनारच्या दिवशी तो समीक्षासाठी एक चिठ्ठी ठेवून जातो की तो परत घरी येणार नाही आणि सेमिनार संपल्यावर तिकडूनच अमेरिकेची फ्लाईट पकडून निघून जाईल. ती चिठ्ठी वाचून समीक्षा आतून खूप बेचैन झाली होती. तिलाही माहीत होतं की एक दिवस त्यांच्या या अफेअरचा शेवट असा होणारच. नेहमी हर्ष तिच्याजवळ राहणार नव्हता, पण तिला अशी आशा नव्हती की हर्ष तिला न सांगता असा निघून जाईल. त्यानंतर तिला दिवस काढणं खूपच अवघड जात होतं. ती नेहमी त्याच्याच आठवणीत हरवलेली असायची. हर्षच्या गेल्यानंतर काही दिवसांनीच विशालला हार्ट अटॅक आला. हॉस्पिटलमध्ये भरती केल्यानंतर त्याची तब्येत थोडी स्थिर झाली होती. पण विशालने यावेळी मरण जवळून पाहिलं होतं. त्याने आयुष्याचा एक धडाच घेतला होता. आयुष्य एक क्षणी आहे तर दुसऱ्या क्षणी नाही. जगण्यासाठी काम करा, कामासाठी जगू नका. विशाल आता खूप बदलला होता. तो आता समीक्षाला वेळ देत होता. तिला बाहेर फिरायला घेऊन जात होता. समीक्षाही सगळं विसरून त्याच्याशी चांगलं वागत होती. तेव्हा तिला कळतं की तिला दिवस गेले आहेत. पण तिच्या मनात एक शंका होती की ते मूल विशालचं आहे की हर्षचं. तिला काही कळत नव्हतं. म्हणून ती तिच्या एका जवळच्या मैत्रिणीसोबत हे सर्व शेअर करते. पण तीही त्यात तिची काहीच मदत करू शकत नव्हती. आता समीक्षाकडे दोनच पर्याय शिल्लक राहिले होते की एक तरी विशालला सर्व काही सर खरं सांगायचं की तिचं हर्षसोबत अफेअर होतं, आणि दुसरा पर्याय की या मुलाला विशालचाच मुलगा म्हणून स्वीकारायचं. ती घाबरत विशालला तिच्या प्रेग्नेन्सीबद्दल सांगते. पण हे ऐकून विशालला खूपच आनंद होतो. त्यालाही वाटतं की मुलाशिवाय कुटुंब अपूर्ण आहे. आता समीक्षाने हर्षसोबत बोलणंही बंद केलं होतं. पण हर्ष तिला मेसेज पाठवत होता. तो त्याचं प्रेम व्यक्त करत होता. त्यांच्यासोबत घालवलेल्या क्षणांची तिला आठवण करून देत होता. पण समीक्षाला आता या गोष्टीची गरज नव्हती. काही दिवसांनी विशालने सांगितलं की हर्षने त्याच्याच कॉलेजमधील एका मुलीशी लग्न केलं. समीक्षाला वाटत होतं की तिचं हर्षसोबतचं अफेअर आता एक भूतकाळ बनला आहे.
पण एक दिवस विशाल काही कामासाठी समीक्षाचा लॅपटॉप वापरत होता. तेव्हा फेसबुकवर विशाल बघतो की सुशांत नावाच्या मुलाने समीक्षासाठी लिहिलेले मेसेज तो बघत होता. ते बघून विशालचं डोकं फिरतं. त्याचं स्वतःवरचं नियंत्रणच सुटलं. त्याने रागात समीक्षाचा गळा धरला आणि समीक्षाला विचारलं की या मुलाचा खरा बाप कोण आहे? तेव्हा समीक्षा त्याला सांगते की या मुलाचा बाप तोच आहे. आता विशालला हे जाणून घ्यायचं होतं की हा सुशांत कोण आहे. पण समीक्षा विशालला काही सांगत नाही. ती त्याला सांगते की तू तुझ्या कामात इतका मग्न होतास की तुला माझ्याकडे बघायला सुद्धा वेळ नसायचा. मी एकटी घरात कसे दिवस काढत होते हे तू कधी विचारलंही नाहीस. मी काय करणार होते? मला माझा एकटेपणा दूर करण्यासाठी हे सगळं करायला लागलं. तिचं हे बोलणं ऐकून विशाललाही त्याची चूक समजली. त्याला समजलं की यामध्ये तोही तितकाच दोषी आहे जितकी समीक्षा होती. म्हणून त्याने समीक्षाला माफ करून आणखी एक संधी दिली. काही दिवसातच समीक्षाची डिलिव्हरी झाली. तिला एक छान मुलगी झाली. विशाल ही सर्व काही विसरून समीक्षाची आणि त्या मुलीची काळजी घेत होता.